Manipur मध्ये पुन्हा एकदा हिंसाचार वाढलाय. त्यामुळे राज्य सरकारनं तिथली इंटरनेट सेवा पाच दिवस बंद ठेवली आहे. तर काल दुपारी तीन वाजता मोबाईलवर मिळणारे इंटरनेट बंद झालंय. पंधरा सप्टेंबरपर्यंत बंद असेल. तीन दिवसात उसळलेल्या हिंसाचारात सात जणांचा बळी गेलाय. सहा सप्टेंबरला कुकी समाज कंटकांनी रॉकेट हल्ला केला, त्यात एका वृद्धाचा मृत्यू झाला. तेव्हापासून राज्यात पुन्हा एकदा हिंसाचाराला तोंड फुटलंय. त्यामुळे आजपासून इंटरनेट सेवा बंद करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत महेश बागल, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. महेश, आपण बघतोय Manipur मध्ये आता पुन्हा एकदा हिंसाचार वाढलाय.
नक्कीच वांशिक हिंसाचारामुळे गेल्या सोळा महिन्यापासून धगधगत असलेल्या Manipur मध्ये पुन्हा हिंसाचाराची ठिणगी पडली आहे. राज्यात गेल्या तीन दिवसात हिंसाचाराच्या घटना घडलेल्या होत्या, ज्यामध्ये सात जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. Manipur चे पोलीस महासंचालक आणि राज्याच्या सुरक्षा सल्लागारांना हटवण्याच्या मागणीसाठी राजभवनावर मोर्चा काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलकांनी सुरक्षा दलांमध्ये झालेल्या धुमश्चक्रीत मंगळवारी चाळीसहून अधिक विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे Manipur सरकारने संपूर्ण राज्यात इंटरनेट सेवा ही पाच दिवसांसाठी स्थगित केलेली आहे आणि तीन जिल्ह्यात संचारबंदी लागू केलेली आहे. आता राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा बिघडल्याच्या पार्श्वभूमीवर हजारो विद्यार्थी आणि महिला आंदोलकांनी राजभवनावर मोर्चा नेण्याचा जो प्रयत्न केला होता, मात्र त्यात सुरक्षा दलांनी काँग्रेस भवनजवळच त्यांना रोखलं होतं आणि यावेळेस आंदोलकांनी या घोषणाबाजी करत सुरक्षा जवानांवर दगडफेक केलेली होती. या विद्यार्थ्यांच्या तीव्र आंदोलनामुळे Manipur सरकारने संपूर्ण राज्यात सध्या इंटरनेट सेवा ही पाच दिवसांसाठी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे आता Manipur मधली जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जातो आणि केंद्राकडून सुद्धा Manipur मधल्या परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून असल्याचं सांगितलं जातंय.
महेश, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.